आजची रेसिपी आहे रवा डोसा इन्स्टंट विथ चटणी. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज करणार आहोत आपण रवा डोसा आणि सोबतच चटणी. अगदी 15 मिनिटात होणारा झटपट क्रिस्पी आणि कुरकुरीत डोसा. तर चला बघूयात रेसिपी. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आणि अर्धा वाटी बेसन. बेसनाने छान कुरकुरीत होतात आणि बाइंडिंगसाठी खूप छान आहेत. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता छान बारीक करून घ्यायचं आहे, 2-3 वेळा फिरवायचं मिक्सरमध्ये. बघा इतकं छान बारीक हवं आहे. आता याच्यामध्ये अर्धा वाटी दही, आंबट दही टाकायचं आणि थोडंसं मीठ चवीपुरते, अर्धा कप पाणी. आता छान बारीक करून घ्यायचं आहे. झालेलं आहे आता बारीक. इतकं छान पातळसं कन्सिस्टन्सी ठेवायची. बघा इतकी कन्सिस्टन्सी छान आहे. आता याला अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचं, 20-25 मिनिट. तोपर्यंत आपण चटणी बघूयात. इथे अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आहे, 1 चम्मच तेल टाकायचं, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, 2 चम्मच चण्याची डाळ, कच्ची डाळ आहे, भिजवलेली नाही आहे आणि भाजलीसुद्धा नाही आहे. याच्यातच रोस्ट करायचे, भाजून घ्यायचं आणि 1 चम्मच उडीद डाळ छान परतून घ्यायची. खूप छान टेस्ट येते, टेस्टी येते. आणि अशा प्रकारे चटणी केली तर 8 ते 9 मिरची, लाल मिर्च सुकी, 5 ते 6 लसूण कळ्या आणि बारीक कट केलेला कांदा साधारण आकाराचा एक, छान परतून घ्यायचं. अर्धा इंच अद्रक आणि 1 टमाटर, 1 किंवा 2 टमाटर छान मस्त मऊ होऊ द्यायचं, परतून घ्यायचं. खूप छान टेस्टी चटणी आहे ती. हॉटेलमध्ये मिळतो तशाच प्रकारची ही चटणी आहे. आणि चवीपुरते मीठ.
अर्धा चम्मच. आता छान मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. नंतर आणखीन लागले तर टाकायचं. डाळ आहे ते पाणी सोकून घेतात. आता छान चटणी झालेली आहे. बघा किती छान, इतकीच कन्सिस्टन्सी ठेवायची. कलर पण खूप छान आलेला आहे. आता याला तडका देऊन द्यायचा चटणीला. जिरं अर्धा चम्मच, मोहरी आणि कढीपत्ता, 2 सुके लाल मिर्च. आता छान तडका देऊन द्यायचा. आता आपली चटणी तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी होतात आणि घरच्या साहित्यातून आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता थोडंसं मीठ आपण बारीक करायच्या वेळेससुद्धा टाकलेलं होतं, म्हणून आता थोडंसं किंचित मीठ टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं आणि मस्त तावा ठेवायचा डोशाचा. तेल वगैरे आधी नाही टाकायचं, छान पुसून घ्यायचं आणि 1 चम्मच 1.5 चम्मच छान बॅटर टाकायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये छान फिरवून घ्यायचं. आधी तावा छान गरम झालेला पाहिजे, नंतर मग मीडियम आच करायची. आता थोडंसं तेल, साईडने तेल आणि मधातसुद्धा 2-3 ड्रॉप छान तेल टाकून द्यायचं. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा टाकू शकता. आता छान 2-3 मिनिट छान होऊ द्यायचा. आता छान कढई काढून घ्यायची साईड साईडनी. बघा किती छान डोसा झालेला आहे. आता आणखीन अशाच प्रकारे डोसे करून घ्यायचे आहेत. खूप छान होती आणि लवकर होणारी, झटपट होणारी आहेत आणि छान आता डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी होतात आणि एकदम क्रिस्पी. व्हिडिओ बघितल्या.